सोलापूर जिल्ह्यात भाजपच्या राजकारणात राम सातपुते हे एक नाव असं नाव ठरलंय की हे जिल्हा बाहेरील आलं असून स्थानिक कार्यकर्त्यांवरती वरचढ ठरत आहे. बीड जिल्ह्यातून आयात झालेले सातपुते हे सोलापूरच्या सामाजिक राजकीय पातळीवर कोणताही खोल संबंध नसताना भाजपच्या नेतृत्वात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. त्यामुळे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते आणि स्थानिक मतदार अस्वस्थ झालेत. पक्षाच्या परंपरेत मोठा वाटा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांना सातपुते यांचा झपाट्यानं वाढलेला प्रभाव हा खटकतोय. स्थानिक पातळीवर कोणतीही मजबूत पकड नसताना सातपुते यांना पक्षानं दिलेलं महत्त्व सामान्य कार्यकर्त्यांच्या पचनी पडत नाही. त्यांच्या मागे ना जनाधार ना सोलापूरच्या राजकारणाची जाण, मग भाजप त्यांच्या पुढे हातबल का, असा प्रश्न विचारला जातोय. अलीकडील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये सोलापूर जिल्ह्यात भाजपचा निकाल हा निराशाजनक ठरलाय. या पराभवाला राम सातपुते आणि त्यांच्यासारखा जिल्ह्याबाहेरील नेतृत्वाची चूक हा कारणीभूत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. रणजित निंबाळकर यांचा किमान माढा मतदारसंघाशी संबंध आहे, पण सातपुते यांचा सोलापूरशी काही संबंध नाही. मोहिते पाटील कुटुंबांच्या पाठिंब्यामुळं आमदारकी मिळवलेले राम सातपुते आता पक्षातील मूळ कार्यकर्त्यांनाच डावलत असल्याचा आरोप आहे. त्यामुळे भाजपमध्ये अंतर्गत नाराजी ही वाढत असून स्थानिक पातळीवर नेतृत्वाच्या पुनर्विचाराची गरज अधिक तीव्रतेनं जाणवू लागली. भाजपने सोलापूर जिल्ह्यातील सहा आमदार, दोन खासदार आणि मोहिते पाटील कुटुंबासारख्या दिग्गजांचा वापर हा राम सातपुतेसारख्या आयात नेत्यांसाठी का करावा, हा प्रश्न आज कार्यकर्त्यांच्या मनात उभा आहे. जिल्ह्याबाहेरचे असलेले सातपुते हे सोलापूरमध्ये भाजपमध्ये इतके प्रभावी कसा ठरतोय? त्यांच्या एका शब्दावर जिल्हाध्यक्ष, ताल तालुका अध्यक्षांची निवड होत असेल तर हे पक्षासाठी लज्जास्पद मानावं लागेल. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यात भाजपला ग्रामीण भागात उभारी दिली. त्यांच्या नेतृत्वात पक्षाची पाळंमुळंही खोलवर रुजली. त्यांनी एकाही वेळी पक्षाविरोधी विधान न करता संयमी भूमिका घेतली, तरीही त्यांना दुर्लक्षित केलं गेलं. याचा फटका भाजपला दोन खासदार व सहा विधानसभा मतदारसंघातून गमावून हा भरावा लागलाय. राम सातपुते यांना कोणत्या गुणवत्तेच्या आधारे एवढं महत्त्व दिलं जात आहे? त्यांच्या निर्णयांमुळे पक्षात एकोपा हा हरवत चालला आहे. कार्यकर्ते नाराज आहेत, मतदार दुरावत आहेत. सातपुते यांच्या हट्टापायी स्थानिक नेतृत्व हे डावललं गेले आणि त्याचा गंभीर परिणाम हा निवडणुकीमध्ये दिसून येतोय. सोलापूरच्या जनतेला मोहिते पाटील कुटुंबाविषयी आत्मीयता आहे. कुटुंब नेहमी जनतेच्या हितासाठी काम करत आले. उत्तमराव जानकर यांच्यासारख्या विरोधकालाही आमदारकी मिळवून देणारे मोहिते पाटलांचं नेतृत्व व्यापक आणि सर्वसमावेशक आहे. अशा नेतृत्वाला मागं टाकून उपऱ्या सातपुतेंसारख्या नेत्याला पुढं आणणं म्हणजे पक्षाची नीती आणि धोरणाचं धूसर होत चालल्याचा आरोप कार्यकर्त्यांमधून केला जातोय. राम सातपुतेसारख्या उपऱ्या नेत्याच्या आगमनानंतर सोलापूर भाजपमध्ये केवळ अस्थिरता निर्माण झाली.
ना त्याच्या मागे जनाधार, ना स्थानिक कार्यकर्त्यांची नाळ, तरीही भाजपने सातपुते यांच्यासाठी सोलापूरच्या राजकारणातील मोक्याची जागा राखून ठेवली. याचा थेट परिणाम म्हणजे पक्षाची अधोगती आणि गळती. पक्षानं आता तरी संमोहनातून बाहेर येऊन वास्तव समजून घेतलं पाहिजे. सोलापूर भाजपमध्ये मोहिते पाटील, दोन्ही देशमुख, कल्याण शेट्टी आणि अवताडे परिचारक यांच्यात कोणतेही मतभेद नाहीत. ही एक सशक्त आणि स्थिर टीम आहे. एकच अडथळा सतत आडवा येतोय, तो म्हणजे राम सातपुते. त्यांच्या हट्टामुळे जिल्ह्यात भाजपचं संपूर्ण गणित हे बिघडले. भाजपने आता सातपुते यांच्यावरती त्यांचा जीव अडकलाय, तो थांबवून पक्ष संघटन, स्थानिक नेतृत्व हे मजबूत करण्यावरती भर द्यावा आणि सोलापूरला सोलापूर भाजपला पुन्हा उभारी द्यायची असेल तर राम सातपुते यांना त्यांच्या मूळ जिल्ह्यात बीडमध्ये राजकारणात स्थान द्यावं. तेथे त्यांचा लौकिक आणि जागा दोन्ही आहे, पण सोलापूरसारख्या राजकीयदृष्ट्या जडेल जिल्ह्यात त्यांना पाठबळ देणं म्हणजे पक्षाची मुळेच उपटल्यासारखं ठरेल. कमळ पुन्हा फुलवायचं असेल तर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासारख्या स्थानिक लोकप्रिय विश्वासू नेत्याच्या खांद्यावरती जबाबदारी द्यायला हवी. माळशिरसचा पन्नास वर्षाचा इतिहास याचे ते साक्षीदार आहेत. जनतेने मोहिते पाटलांवर विश्वास दाखवलाय. त्यांनी केवळ आपल्या समर्थकांनाच नव्हे तर विरोधकांनाही संधी दिली. याचं उदाहरण म्हणजे उत्तमराव जानकर यांना आमदारकी मिळवून देणं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या असल्या तरी पक्षाला अजूनही वेळ आहे. सातपुते यांच्यासारख्या आयात नेतृत्वाला थांबवून स्थानिक नेतृत्वाला संधी दिल्यास कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि मतदारांचा पुन्हा भाजपकडे ओढा निर्माण होईल. राम सातपुते यांच्या हट्टापायी पक्षाचे एकजूट तुटले, कार्यकर्ते दुरावलेत आणि मतदारांचा विश्वासही उडालाय. सोलापूर भाजपला जो जीव आहे सातपुते यांच्यामध्ये अडकू नये हे वेळेवर समजून घेणं गरजेचं आहे. एक मतदार आणि सोलापूर जिल्ह्याचा नागरिक म्हणून विनंती आहे, पक्षानं आता तरी डोळे उघडावे आणि आपल्या उपऱ्या नेतृत्वाला बाजूला सारून स्थानिक नेतृत्वाच्या बळावर पुढील वाटचाल करावी.